नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा, कशा तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो आणि खूप दिवस झाले मी Vlog टाकलेलाच नाही आहे, कारण की काही शूट होतच नाही आहे. कारण की आता कसं आहे, निहू जशी जशी मोठी होत आहे ना तशी तशी ती खूप त्रास द्यायला लागली. तर माझा पूर्ण दिवस तिच्यामध्येच जातो, म्हणजे तिच्या मागोमागच जातो. कारण की ते काही पण कसं आता माती खायला लागली तर ती जर आता मी किचनमध्ये असली ना तर ती तुम्हाला बाहेर सापडणार कॅरीतली माती खाताना. म्हणून मग आता मी काय करते माहिती आहे का, शूट कमी करते आणि लक्ष माझं पूर्ण तिच्याकडे देत आहे. तर म्हणून मग आता Vlog पण तुम्हाला कमी पाहायला मिळत आहे. तर विचार केला की चला आज इतका छान दिवस आहे, कारण की आज आहे आषाढी एकादशी आणि माझ्या पूर्ण परिवाराकडनं तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आता निहू तिच्या पप्पांजवळ आहे म्हणून मग मी आज शूट करत आहे, कारण की तिचे पप्पा रोज ऑफिसला जातात. तर मी आणि ती घरामध्ये दोघी जणी असतो, कारण की आता पप्पा पण पुण्याला गेलेले आहेत, म्हणजे आनंददादाकडे. तर आई पण तिकडेच आहे आणि पप्पा पण तिकडेच आहे. तर आता घरामध्ये ना आम्ही दिवसभर दोघी जणी असतो, म्हणून मग माझं पूर्ण लक्ष आहे ना निहूकडे असतं, म्हणून मग मी आहे ना जास्त काही शूट करू शकत नाही आहे. तर बस आताच यांनी म्हटलं की बा मला ऑफिसला जायचं आहे, तर लवकर तू उसळ करून दे. तर हे पाहिली, हाय निहू. आज निहूची आंघोळ पण झाली, पूजा पण करून झालेली आहे माझी आणि बाहेरची पण पूजा झालेली आहे. फक्त विठ्ठलाच्या फोटोला हार राहिला करायचा, तर त्याच्यासाठी मी ना फुलं तोडून घेतले होते आणि इथे हार पण बनवणार होते, पण यांनी सांगितलं की बा मला ऑफिसला जायचं आहे लवकर, तर मला तू फराळाचं बनवून दे, म्हणजे उसळ बनवून दे. हो बेटा, हा दे. अच्छा, निहूला आहे ना अगरबत्ती खूप आवडते, म्हणून मग ती आहे ना केव्हा पण किचनमध्ये आली ना देवाचं सर्व सामान बाहेर काढून ठेवते, देव पण बाहेर काढून ठेवते आता, आणि अगरबत्ती घेऊन पूर्ण घरामध्ये फिरते. हे पहा, आता भांडे काढणं सुरू केलेले आहेत तिने. किचनमध्ये आली की तिचं हेच काम असतं, एक एक भांडं सर्व काढून ठेवते आणि मग मला ते दिवसभर आवरावं लागते. तर मी काय करते माहिती आहे का, तिला दिवसभर चांगला मस्ता करू देत असते, सर्व भांडे काढ, तुला काय काय पाहिजे ते काढ, म्हणजे कसं मग ती झोपल्यानंतर मग मी सर्व आवरून घेत असते. तर आता बघा तिचं काही ना काही चालूच आहे, आता तिकडे गेलेली आहे. तर आता पूजा झाली करून, आता लवकर यांना उसळ बनवून देते, कारण की यांना ऑफिसला जायचं आहे. तर इकडे शेंगदाणे भाजून घेतले मी, पॉटमध्ये ठेवले, आता हे बारीक करून घेते. आणि इकडे बटाटे गेलेले आहेत कढईमध्ये,
कारण की मला आहे ना उसळीपेक्षा साबुदाण्याचे वडे आहे ना हे खूप आवडतात, पण यांना आहे ना साबुदाण्याची उसळ खायची होती, म्हणून मग आता आज फरमाईश यांच्या आवडीची आहे, म्हणजे साबुदाण्याची उसळ बनवली मी. तर आता तुम्ही विचार करत असणार की बा तुम्ही नेहमी नेहमी उसळ का म्हणते, कारण की उसळ तर समजा आपल्या मोठीची असते, मुंगाची असते, तुरीची उसळ असते, हरभऱ्याची उसळ असते, त्याच्यानंतर मग काय म्हणतो आपण त्याला बरबटीची उसळ असते. आणि हो, हे पण मला माहिती आहे की बा विदर्भ सोडून सर्व ठिकाणी साबुदाण्याच्या उसळीला हे खिचडी म्हटल्या जाते, हे मला माहिती आहे. पण आमच्या विदर्भामध्ये आहे ना साबुदाणा आम्ही जेव्हा पण बनवतो ना तर त्याला उसळच म्हणतात. तर इथे आता साबुदाण्याची उसळ आहे ना हे छानपैकी झालेली आहे. फक्त त्याच्यामध्ये आहे ना शेंगदाण्याचं कूट राहिलं होतं टाकायचं. आणि जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की जेव्हा पण मी किचनमध्ये असते ना तेव्हा निहू माझ्या नुसतं मागे मागे फिरते आणि आता पण ती किचनमध्ये आली होती माझ्याजवळ. तर आता तिला घेऊन पण मला आहे ना खूप वेळा कामं करावं लागतात आणि घेऊन म्हणजे काय आता मला सवय झालेली आहे तिला घेऊन कामं करायची. तर तिचा तर मला इतका त्रास आता होत नाही आहे, कारण की कसं जेव्हा ती लहान होती ना तर तेव्हा मला नवीन नवीन खूप त्रास होत होता, कारण की कसा अनुभव नसतो. पण एक मूल झाल्यानंतर मग लक्षात येतं की बा आई काय असते. कारण की कसं आहे माझे बहीण भाऊ मिळून आम्ही 5 जण आहोत, तर माझ्या आईने आम्हाला कसं मोठं केलं हे आम्हाला कळलं नव्हतं. पण जेव्हा मी आई झाली आता कळत आहे की बा आई होणं काही सोपी गोष्ट नाही आहे. तर हा पण अनुभव माझ्यासाठी ना खूप छान आहे, कारण की कसं आहे निहूला घेऊन मी सर्व कामं करत आहे तर मला खूप छान वाटते. कारण की कसं आहे निहू जर झोपलेली असली ना तर मला अजिबात करमत नाही, कारण की तिची आता सवय झालेली आहे. ते नुसतं कसं मी किचनमध्ये असले आणि ते माझ्या मागे मागे फिरते ना तर मला ते खूप आवडते.
चला तर मग आता उसळ झालेली आहे, पण तरी त्याला एक वाफ होऊ देते. तर मी यांना त्याच्यावर झाकण ठेवून त्याच्यावर मध्ये पाणी टाकून दिलं झाकणामध्ये, म्हणजे कसं आहे त्याला वाफ छान लागेल. तर आता उसळ होईपर्यंत इथे मी यांना विठ्ठलाच्या फोटोसाठी इथे हार करत आहे आणि दुसरीकडे माझी निहू पाहत होती TV, तर तिच्या मस्त्या सुरू होत्या. तर म्हटलं चला आता उसळ होईपर्यंत लवकर लवकर हार बनवून घेते. आणि आज बाहेरचं वातावरण आहे ना हे खूप अशी बद्दल आली होती, कारण की पाऊस येणारच होता थोड्या वेळामध्ये. तर तरी मी ना बाहेर कपडे टाकून दिले, म्हणजे कसं आहे हवा सुरू होती तर तेवढ्या वेळामध्ये कसे जे कपडे होते पप्पांचे मी धुवून ठेवले होते ते कसे सुकून येतील. चला तर मग फ्रेंड्स आता फराळाचं करून झालेलं आहे. भांडे घासून घेतले, कपडे धुवायला टाकले होते मशीनमध्ये, ते पण बाहेर वाळू घालून दिले, कारण की कसं आहे आता पाण्याची गॅरंटी नाही आहे, पाऊस तर केव्हा पण सुरू होतो आणि सांगताच नाही येत. म्हणून मग आता पाऊस तर नाही आहे म्हणून मग आता कपडे मी बाहेर वाळू घालून दिले. आणि कसं आहे अर्ध्या पाऊण तासाने पाणी सुरू होतेच, कारण की मग मी काय करते माहिती काय, बाहेरचे कपडे आतमध्ये टाकते, आतमधले कपडे बाहेर टाकते. आता माझं दिवसभर तेच चालू असते. आणि निहूची झोप झालेली आहे, तर निहू आता 1 2 3 ABCD पाहत आहे. तर मी आवाज थोडंसं लॉक करून ठेवला, कारण की ती आहे ना खेळण्यामध्ये गुंतवती, म्हणून मग मी TV lock केलेली. निहू ए जे जे आहे ना बेटा ते हे पहा, हे असं काम असते आमच्या इथे. गणपती बाप्पा आहेत ना ते तुटून जाणार ना निहू, ऐकत जाणार बेटा, ऐकणार तर अजिबात नाही ती, ती तिला जे पाहिजे ना ती तेच करते. निहू तुझा बॉल कुठे आहे? निहू आज आमच्या निहूनी पण जे जे केला माझ्यासोबतच, रोज करते म्हणा, आज नाही रोजच जे जे करते ती. बाहेर पिंड ठेवलेली आहे ना, तर मग मी पिंडीवर पाणी जेव्हा पण चढवते ना तेव्हा ती माझ्या मागे असतेच, तर रोज ती माझ्यासोबत पूजा करत असते, देवपूजा. निहू आज आमच्या निहूला पण उपास आहे, है ना? आज उपास आहे ना तुला?
आज उपास आहे, एकादशी आहे न्यूला. हो, आता आमची न्यू इतकी बडबड करत आहे एवढ्या, म्हणजे शब्द काढत आहेत तिचे एक एक, पण तिच्या पप्पांना काही कळत नाही. ते मला बरोबर कळत होते, मला बरोबर कळते, तिच्या पप्पांना काही कळत नाही. मग तिचे पप्पा मला म्हणतात हे काय म्हणते, मग तिच्या पप्पांना सांगावं लागतं तिला काय म्हणायचं असते. आंधी हा जे जे, हा हा जे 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 गणपती बाप्पा जे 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 कसं करावं लागते? नाही, हात जोडून करावं लागते ना. ते तर राधे राधे झालं बेटा. जे जे म्हणत आहे मी, हात जोडून नमस्कार करावा लागते ना निहू. नमस्कार कसं करतात? आमची निहू नमस्कार पण खूप छान करते, है ना निहू? आता कशाचाच मूड नाही, सध्या झोपेमधून उठली ते आणि तिचे पप्पा गेले आता बाहेर ऑफिसवर. ए नेहू, पापा कुठे गेले? पापा पापा कुठे गेले मग? पापा माझ्या डोक्याला टिकली दिसली की तिला टिकली पाहिजे, माझ्या डोक्याला कुंकू दिसलं की तिला कुंकू पाहिजे डोक्याला लावायला. ती खूप नाही, पण आता पण तिच्या डोक्याला आहे लावलेलं मी, है ना निहू? निहूने आज उसळ खाल्ली, आज तिचा पण उपास आहे, है ना निहू? हाव म्हणते ती, हाव. आता घरामध्ये दोघीच जणी आहो आम्ही, तर आमचा टाइमपास असाच असतो आता, कारण की आता 2:45 वाजलेले आहेत. मगापासून कसं ही झोपली होती तर तिच्याजवळ मला झोपावं लागलं. त्यानंतर मग ते उठल्यानंतर आता भांडे वगैरे सर्व घासून घेतले मी. तेव्हा तिच्या पप्पांना म्हटलं थोडा वेळ थांबा, कारण की पाऊस सुरू झाला होता. तिचे पप्पा पण आताच गेले सकाळपासून, म्हणजे मला वाटते 11 11:30 वाजतापासून पाऊस सुरू होता तर 2 वाजेपर्यंत. आताच गेले, तर आता संध्याकाळी येतील मग 7-8 वाजता. तर बघू आता, त्यांना म्हटलं मी तसं लवकर ये जा म्हणून, कारण की आमच्या इथं श्रद्धा सागर आहे, तिथं विठू माऊलीची खूप मोठी मूर्ती आहे, तर तिथं जाऊ म्हटलं. आणि तसं तर 2-3 मंदिर आहेत विठू माऊलीचे आमच्या इथं अकोटमध्ये. एक नंदीपेठमध्ये आहे, एक सोमवारेश्वर आहे आणि एक बारगनमध्ये आहे, आणि अशी 3 आहेत. पण कसं आहे, आज मोठी एकादशी आहे तर तिथं आहे ना खूप गर्दी असते, त्याच्यामुळे मी त्यांना म्हटलं आपण श्रद्धासागरवर जाऊ, तिथूनच मग दर्शन करून येऊ. आता त्यांनी म्हटलं हो, जर लवकर आले तर मग आम्ही जाऊ, नाहीतर मग आजचं कॅन्सल, सांगता येत नाही, जर लवकर आले तर जाऊ, नाही तर मग उद्या पाहू आम्ही. ए नेहू, नेहू हाय कर, हाय हाय, जे जे नमस्कार कसं करायचं बेटा? नमस्कार कसं करावं लागते? नमस्कार. हो मग बॉल कुठे तुझा? बॉल बॉल कुठे? बॉल तो आमच्या नेहूचा बॉल.
एक ऑरेंज कलरचा बॉल होता आमच्या घरामध्ये, तो काही दिसत नाहीये, म्हणून मग आता निहूला बॉल पाहिजे होता, म्हणून तिच्या पप्पांनी तिच्यासाठी नवीन बॉल आणला. हा बेटा आण, ये बेटा, ए निहू. सर्व पाहिलं मी, स्टोर रूममध्ये पाहिलं, खालच्या रूममध्ये पाहिलं, पण तिचा तो बॉल दिसलाच नाही मला, म्हणून मग तिच्या पप्पांनी तिच्यासाठी नवीन बॉल आणला. काय झालं बेटा? निहू, निहू, आप्पा कुठे गेले? आप्पा, आप्पा कुठं मग? आप्पा काल तर पप्पांना मी व्हिडिओ कॉल केला होता. तर आता कसं पप्पा 2 दिवस झाले, 2-3 दिवस झाले अगोदरच पुण्याला गेलेले आहेत. तर आता कसं आई तर अगोदरच गेली होती. तर कसं आप्पा आले की हे नुसतं पप्पाजवळ असते. सकाळ झाली की संध्याकाळपर्यंत पप्पांजवळच असते, त्यांच्यासोबत जेवण करते, त्यांच्यासोबत मस्त्या करते, राहते खूप. तर आता पप्पा गेले तेव्हापासून ती आहे ना 2 रूम शोधत आहे, या रूममध्ये जाते, बाजूच्या रूममध्ये जाते, आप्पा आप्पा करत. तर काल मी व्हिडिओ कॉल केला होता, तर पप्पांना पाहण्यासाठी ती इतकी रडली की बापरे, की तिने लोटांगणच घेतलं खाली. आखरी मग पप्पांना म्हटलं की बा येतो मी लवकरच, तू शांत बस, तेव्हा ती शांत बसली. निहू आप्पा आले, बा आप्पा आले. <laughs> असं दिवसभर आमच्या निहूच्या मस्त चालू असतात आता, है ना निहू? आता निहू जशी जशी मोठी होते ना तशी तशी 2-3 शब्द पण असे आता कळत आहेत तिचे, तिला काय म्हणायचं आहे, बोलायचं आहे. आता असं चालू आहे मस्त. तर चला मग आता 2:45 वाजलेले आहेत, 3ला 5 मिनटं कमी आहेत. तर आता निहूची तर झोप झाली, आता निहू मस्तच करणार आहे. तर पाहते मी घर झाडून घेते, कारण की निहूनी मी विठ्ठलाच्या फोटोला हार केला होता, तर तिने त्याच्यामधले पानं काढले, फुलं काढले, त्याचे सर्व पानं इथं म्हणजे पानांचा पूर्ण चुराच केलेला आहे. तर आता घर झाडून घेते, त्याच्यानंतर मग थोडा वेळ आराम करते. आमची निहू आहे ना, आता तिला मी 1 2 3 लावून दिलेला आहे, तर ती आहे ना 3 म्हणते आणि 10 म्हणते.
3, 4, 5, 6, 7, 8, 9,
10. न्यू 3 म्हण, 3 3. हो मग 3 म्हटलं तू, ओके. ती तिच्या आवडीचं कार्टून आहे हे 1 2 3,
5, 6,
ती याच्यामधलंच पपो शिकत आहे आता. 3 म्हणते, 10 म्हणते, ए पण म्हणत आहे, ABCD 4 अक्षर येतात तिला. निहू ए, ए निहू नाही आता म्हणणार नाही, कारण की मूड नाही आहे आता, गुंतलेली आहे ती, आता हेच पाहणार आहे ती. बघा झोपू झोपू लोटांगण घेऊ घेऊ पाहते.
बघा, पप्पा आल्याबरोबर पप्पाच्या मांडीवर जाऊन बसली. निहू, काय झालं का? आलं का जीवावर आता? बरं, सोडून दे तिला, सोडून दे, सोड.
ते बंद केलं आणि तिचं गाणं बंद केलं ना.
अच्छा, तिचं गाणं बंद केलेलं आहे मी. हा ठीक आहे, लावते लावते लावते. चल, आपल्याला बाहेर जायचं, लावते ना बेटा. चला, आता निहूची तयारी झाली, मी लवकर तयारी करून येते आणि नंतर आम्ही जाणार आहोत श्रद्धा सागरवर विठू माऊलीच्या दर्शनासाठी. तू काय घेते? चहा? नो, चहाचा कप पाहिजे फक्त खेळायला. चलो चला तर फ्रेंड्स, आता तयारी झालेली आहे आणि आज मी हा कुर्ता घातलेला आहे आणि हा कुर्ता मी घेतलेला होता 3 वर्षा अगोदर, तेव्हा मी अशीच होती आणि मधात मग मला हा होतच नव्हता, तर आता बरोबर परफेक्ट होत आहे. कशी दिसत आहे?
एक नंबर.
एक नंबर. तुम्हाला मी पूर्ण दाखवते. हा कुर्ता आहे ना, मला खूप आवडतो, पण कसं आहे, मधात मी जाडी झाली होती, निहू होती पोटामध्ये, तर त्याच्यामुळे मी यांना हा घातलाच नाही. तर आता हा मला बरोबर झालेला आहे. निहूपा कशी पाहते? निहू, कशी दिसत आहे मी? <laughs> ती पण हसते. मला माहिती आहे तू माझ्यापेक्षा सुंदर आहे, मी तुझ्यापेक्षा डीमच पडते. माझी पिल्लू माझ्यापेक्षा सुंदर आहे दिसायला. हो बाबा. हा चला चला निघा, 7 वाजले इथे, लवकर जाऊ आणि लवकर येऊ, कारण की पाण्याचा काही भरोसा नाही आहे, कधी पण पाऊस येऊ शकतो. हा ठीक आहे, चला चला. पोचलो आता आम्ही श्रद्धा सागरवर आणि वर शूट करणं अलाऊ नाही आहे, म्हणून मी शूट काही करणार नाही, फक्त दुरूनच तुम्हाला थोडंसं दाखवणार आम्ही, कारण की इथलं मंदिर आहे खूप सुंदर आहे. तर अशा प्रकारे हे आहे आमच्या इथलं अकोटमधलं श्रद्धा सागरवरचं विठू माऊलीचं मंदिर. किती गर्दी आहे आज, सकाळी आलो असतो ना त्याच्यापेक्षा जास्त गर्दी असते.
सकाळी जास्त आहे.
इकडचा व्ह्यू इतका छान आहे आणि इथे समोर भवन आहे, इथे लग्न पण होतात आणि कार्यक्रम पण होतात असे बर्थडे वगैरे. नाही हो, कसं वाटत आहे तुला नीलम?
पाहत आहे ओके.
पाहता हे लाइटिंग वगैरे की सर्वीकडे लावलेली, ते पाहता येते. नाही हो, चला आता झालं दर्शन, लवकर झाले, 5 मिनिटामध्ये आमचे दर्शन झाले.
आता जास्त गर्दी नव्हती म्हणून मग आहे ना दर्शन लवकर झाले. आणि सकाळी जर आलो असतो ना तर इथे खूप गर्दी असते आणि दर्शनाला पण खूप वेळ लागला असता, म्हणून मग आता आम्ही संध्याकाळी आलो. आणि आजचं बाहेरचं वातावरण खूप छान आहे, थंडी हवा सुरू आहे इथे. इथे गार्डन पण आहे जर फोटो क्लिक करायचे असतील तर. तर चला घरी पोहोचलो सध्याच आणि बाहेर पाऊस सुरू झाला होता, त्याच्यामुळे मग कुठं जाता आलं नाही. फक्त मी भाजीपाला घेतला तिकडनं, मग येता येता न्यूसाठी सँडल घेतली आणि न्यू आता मस्तपैकी चालायला लागलेली आहे. ॲक्च्युली आईने आहे ना तिच्यासाठी मस्तपैकी बूट आणला होता, पण काय माहिती काय झालं, तो बूट तिला लहान झाला आणि तिने घातलाच नाही. म्हणून मग आता मी तो बूट तिच्यासाठी जसाचा तसा ठेवून दिलेला आहे आणि तिच्यासाठी आता एक सँडल आणली. अरे बापरे, हां निहू चाल बरं एक वेळा. अरे बापरे, छान छान. निहूची सँडल निघाली. काय निहू, एकच सँडल घालून कशाला चालत आहे? हां ती पण काढली बघा, ही पण काढली. बरं ठीक आहे, आणा आता नंतर घालायची ती. हां निहूची नवीन सँडल. तर ही आहे निहूची नवीन सँडल, तिच्यासाठी आणली. तसं तर तिला बूट घालून दिला ना तर ती पाय उचलत पण नव्हती, पण आता ही सँडल घालून दिल्यानंतर ती चालत आहे. काय घालून देऊ पाहू, घालून दे आता तिला. आता ते पूर्ण घरामध्ये फिरणार आहे घालून. हां बरं ठीक आहे, हे पण घे. अच्छा हे पण पाहिजे काय? बापरे, अहो हे पण पाहिजे.
सर्वच पाहिजे तिला.
पा आता घालून पाहिजे. आधी कपडे काढ मग घालून देते मी तुला. निहू हां घालून दे.
घालून देऊ,
<laughs> घालून दे
कपडे चेंज करा पहिले.
निहू, आधी कपडे चेंज कर ना बेटा. कुकडू पा ऐकते का ती? निहू मागत आहे तिच्या पप्पांना सँडल घालून, पण तिचे पप्पा काय विचार करत आहे काय माहिती. काय विचार करत आहे तुम्ही?
हे पाहिजे घालून पाहिजे.
<laughs> चला कपडे चेंज करता आधी तुझे, मग तुला सँडल घालून देते मी. चल ये इकडे. ए निहू इकडे बघ. अरे बापरे, एवढं पाय आपटू आपटू.
काढली तिनं काय.
पा म्हटलं की ते काढूच राहिली ते. हे पप्पा पा कशी काढते ते, काढलीच. आता हेच काम आहे, काढणं घालणं. चप्पल तिला घालून द्या आणि ते आपोआप काढते मग. चला
<laughs> एक हातात आणि एक पायात.
ए निहू पा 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 कर तुझी एक्सरसाइज तू. चला मी आता लवकर कपडे चेंज करून येते. किती वाजले? 8:15 झाले. काही बनवते खायला.